ब्रिटिशकालीन समजल्या जाणाऱ्या रे बडनेरा रेल्वे ब्रिज रस्ते बांधकामात अनियमितता दिसून आल्याने आमदार रवी राणा यांनी थेट पाहणी केली या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांसह सर्व अधिकाऱ्यांना बोलावून बेजबाबदार विरोधात कारवाई का केली नाही असे खडे बोल सुनावले संबंधित कंत्राटदाराने आपले बिल पास करण्यासाठी बांधकामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार असे सुद्धा आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केलेत

आप बात कर रहे हो खाली खाली नहीं है हम 3 दिन से, से जा रहे हैं सीमेंट का पानी डाल रहे हैं मुरम डाल रहे हैं ये काम है ये कंपनी का नाम क्या है एजेंसी का जो कॉन्ट्रैक्टर है कॉन्ट्रैक्टर है अपना सीएस का मोबाइल वाला। सीएस पूरा नाम क्या है सीएस करके है ना बंडेरा जो ब्रिटिशकालीन रेल्वेचा ब्रिज आहे अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती की हा ब्रिजचा चौपीकरण झाला पाहिजे त्यासाठी देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांच्या माध्यमातून खासदार नवनीत राणा यांनी आपल्या पंच्याण्णव कोटी रुपये अॅडि निधी आणला सी एस कन्स्ट्रक्शन कंपनी नागराज यांनी त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट घेतला आणि काम चालू केलं पण पूर्ण लापरवाही पद्धतीनं सी एस कंपनीचं या ठिकाणी काम चालू आहे इथे रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी ऑडिट करून याच्या पुरा पी डब्ल्यू डी रेल्वेच्या माध्यमातून सगळे नियम तपासून या ठिकाणी काम चालू करायला पाहिजे ते न करता अचानक कॉन्ट्रॅक्टरनी आपले बिल पास करण्यासाठी या ठिकाणी काम चालू केलं त्या लापरवाहीमुळं या ब्रिजला जे रेग पडली वेग पडली त्या वेगेमुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटना होता होता वाचली या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट झाला असता पण इथल्या सगळ्या नागरिकांनी जागरूकतेनं ना। या अधिकाऱ्यांना आणि मला सांगितलं त्याचवेळी जिल्हा अधिकारी चे अधिकारी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिल्या की ताबडतोब त्याला हे बंद कराव त्या रस्त्याला आणि त्याची दृष्टी करा पण नागराज हा कॉन्ट्रॅक्टर सी एस कंपनीचा यांनी लापरवाहीनं काम केल्यामुळं दुसरी दुर्घटना झाली असती म्हणून याच्यावर आजच्या आज ताबडतोब ऑफेन्स दाखल झाला पाहिजे बंडेरा पोलीस स्टेशनमध्ये इथले नागरिक स्वतः तिथे कंप्लेंट करतील आणि या दुर्घटनेपासून नागरिकांनी लक्ष वेधलं अधिकाऱ्यांची लापरवाही कॉन्ट्रॅक्टरची लापरवाही इथे दिसून येत आहे म्हणून कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल दाल। दाखल झाला पाहिजे या संदर्भात इथल्या पी आयला मी निर्देश दिलेले आहे आता इथले नागरिक त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहे